हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला समानार्थी पाचशे प्लस प्रश्न बघण्याचा आपला मानस आहे. आपण D M E R Kalyan Dombivli महानगरपालिका, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर यापैकी कोणत्याही पदाकरिता परीक्षेसाठी जर फॉर्म भरला असेल तर आजचा व्हिडिओ अगदी खास आहे, कारण की लक्षात घ्या, टी सी एस आणि I B P S परीक्षेत मराठी व्याकरणामध्ये समानार्थी शब्द हा जो टॉपिक आहे त्यावर तीन ते चार प्रश्न विचारले जातात आणि पाठीमागच्या जेवढ्याही एक्झाम जर आपण कन्सिडर केला तर सर्व जे प्रश्न आहेत ते आपल्या याच प्रश्नसंचामधील आहे. त्यामुळे कमी वेळात जास्तीत जास्त प्रश्न बघण्याचा आपण प्रयत्न करूया. त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला भेटेल. तर बघा, सर्वात पहिला आहे अनाथ. तर याचा समानार्थी शब्द आहे पोरका, अनर्थ संकट, अपघात दुर्घटना, अपेक्षाभंग हिरमोड. आपण फास्टमध्ये कव्हर करणार आहोत. त्यानंतर आहे अभिवादन, नमस्कार, वंदन, प्रणाम. अभिनंदनचा आहे गौरव, अभिमान, गर्व, अभिनेता, नट. यानंतर पुढे अरण्य, अरण्याचा आहे वन, जंगल, कानन आणि विपिन. अवघड म्हणजे कठीण, अवचित म्हणजे एकदम, अवर्षण म्हणजे दुष्काळ, अविरत म्हणजे सतत, अखंड. यानंतर पुढे अडचण याचा आहे समस्या, अभ्यास याचा आहे सराव, परिपाठ, व्यासंग. अन्नाचा आहे आहार, खाद्य. त्यानंतर अग्नी, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. अग्नीचं काय काय आहे तर लक्षात घ्या, अग्नीचं आहे आग, अनल, विस्तव, वन्ही, अंगार, पावक, हुताशन आणि शिखी. त्यानंतर अना म्हणजे आणि, अगणित म्हणजे असंख्य, अमर्याद. पुढे अचल म्हणजे शांत, स्थिर, अचंबा म्हणजे आश्चर्य, नवल, अतिथी म्हणजे पाहुणा, अत्याचार म्हणजे अन्याय. पुढे अपराध गुन्हा, दोष, अपमान मानभंग, अपाय म्हणजे इजा. पुढे अही म्हणजे काय? साप, भुजंग, सर्प, व्याळ, पन्नग आणि फणी. अश्रूचा आहे आसू, अंबर म्हणजे वस्त्र, अंधार म्हणजे काळोख, तिमीर, तम. त्यानंतर पुढे अमृतचा आहे पियुष, सुधा, अहंकार, गर्व, अंक, आकडा. त्यानंतर आई याचा आहे माता, माय, जननी, माऊली, जन्म, जन्मदा आणि जन्मदात्री. त्यानंतर आकाश, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, यावर देखील खूप साऱ्या परीक्षेत प्रश्न विचारण्यात आला आहे. आकाशचा आहे आभाळ, गगन, नभ, अंबर, अवकाश, अंतरिक्ष, व्योम, ख, अंतराळ, वियत आणि वितान. त्यानंतर आठवणचा आहे स्मरण, स्मृती आणि सय.
पुढे आठवड्याचा आहे सप्ताह. आनंदाचा आहे हर्ष, तोष, मोद, संतोष, प्रमोद, उल्हास आणि उद्धव. त्यानंतर पुढे आजारी याचं काय असेल? पीडित आणि रोगी. आयुष्याचं आहे जीवन, हयात. आतुरताचा आहे उत्सुकता. आरोपीचं आहे गुन्हेगार आणि अपराधी. पुढे आश्चर्य याचं आहे नवल, अचंबा, विस्मय, अचरत आणि आचोज. त्यानंतर आसानचं आहे आसन, त्याचं आहे बैठक. आदरचा आहे मान. आवाजचा आहे ध्वनी आणि रव. पुढे आवाजमा म्हणजे आवाजात. आज्ञा, आदेश, हुकूम. आपुलकी, जवळीकता. आपत्ती, संकट. आरसाचा आहे दर्पण, मुकुर, आदर्श आणि आरंभचा आहे सुरुवात. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर आपण D M E R किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका किंवा G M C याकरता जर फॉर्म भरला असेल तर आपण आपल्याकरता स्टडी मटेरियल तयार केला आहे. जर आपणाला पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कोणकोणतं मटेरियल आहे याबाबत डिटेल प्रोव्हाइड केलं आहे किंवा आपण Application download करून कोर्स परचेस करू शकता. Application download करण्याकरिता लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. अगदी कमी फीमध्ये क्वालिटी कंटेंट आपण प्रोव्हाइड करत आहोत, तर लगेचच परचेस करा आणि डिटेल पाहिजे असेल तर आपण मला व्हॉट्सअप देखील करू शकता. पुढे आशा, त्याचा आहे इच्छा, आस, मनीषा. आसक्तीचा आहे लोभ. आळशीचा आहे कुजर, निरुद्योगी, ऐदी आणि आळसट. वेगचा आहे गती. त्यानंतर वेळचा आहे समय, प्रहर. वेळूचा आहे बांबू. वेश म्हणजे पोशाख. वेदना म्हणजे यातना. त्यानंतर पुढे विश्रांतीचा आहे विसावा, आराम. वितरणचा आहे वाटप, वाटणी. विद्याचा आहे ज्ञान. विनंतीचा आहे विनवणी. विरोधचा आहे प्रतिकार, विसंगती. विसावाचा आहे विश्रांती, आराम. पुढे विश्वचा आहे जग, दुनिया. वीज याचा आहे विद्युर, सौदामिनी. वृत्तीचा आहे स्वभाव. वृद्धचा आहे म्हातारा. त्यानंतर वैरान म्हणजे ओसाड, भकास, उजाड. वैरीचा आहे शत्रू, दुश्मन. वैषम्यचा आहे विषाद. व्यवसाय आहे धंदा. व्याख्यान म्हणजे भाषण. शरीरचा आहे देह, तनू, काया, कुडी, अंग. शक्तीचा आहे सामर्थ्य, जोर, बळ. त्यानंतर शर्यतचा आहे स्पर्धा, होड, चुरस. शहरचा आहे नगर. शंकरचा आहे चंद्रचूड. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक लगेचच करायचं आहे आणि शक्य असेल तर आप खाली thank you देखील कमेंट करू शकता. पुढे आहे श्वापद, त्याचा आहे जनावर. शास्त्रज्ञाचा आहे वैज्ञानिक. शाळाचा आहे विद्यालय. शाळुका म्हणजे शिवलिंग. शेतचा आहे शिवार, वावर, क्षेत्र. देहचा आहे तनु, तन, काया, वपू, शरीर. देशचा आहे राष्ट्र. देखावा याचा आहे दृश्य. देखतचा आहे बघत, पाहत.
त्यानंतर दारचा आहे दरवाजा. दारिद्र्य म्हणजे गरिबी. दौलत म्हणजे संपत्ती, धन. धरतीचा आहे भूमी, धरणी. ध्वनीचा आहे आवाज, रव. यानंतर नदीचा आहे तटिनी. त्यानंतर तटिनी, तरंगिणी आणि जलवाहिनी. नजरचा आहे दृष्टी. नवरा याचा आहे भ्रतार, वल्लभ, पती, कांत, नाथ, दादला, धव आणि अंबुला. त्यानंतर नक्कलचा आहे प्रतिकृती. नमस्कारचा आहे वंदन, नमन. त्यानंतर नातेवाईकचा आहे नातलग. त्यानंतर निश्चयचा आहे निर्धार. त्यानंतर निर्मळचा आहे स्वच्छ. नियमचा आहे पद्धत. निष्ठा याचा आहे श्रद्धा. नृत्य नाच. नोकर म्हणजे सेवक. नव्हतं म्हणजे नव्हते. परिश्रम कष्ट, मेहनत. पतीचा आहे नवरा, वर. पत्राचा आहे टपाल. पहाट म्हणजे उषा. परीक्षा म्हणजे कसोटी. कार्याचा आहे काम. कार्यक्षम याचा आहे कुशल, दक्ष, निपुण, हुशार. कारागृहाचा आहे कैदखाना, तुरुंग. कीर्तीचा आहे प्रसिद्धी, लौकिक ख्याती. कुतूहलचा आहे उत्सुकता. कुटुंबाचा आहे परिवार. कुशलचा आहे हुशार, तरबेज आणि कुत्रा म्हणजे श्वान. आणि विद्यार्थी मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो आपला व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे त्याला तुम्ही Join करू शकता. त्यावर आजच्या व्हिडिओची पी डी एफ आपण शेअर करू किंवा तुम्ही टेलिग्राम चॅनलला Join करू शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्यावर देखील या आजची पी डी एफ शेअर केली जाईल. पुढे आहे कुटी म्हणजे झोपडी, कुचंबना घुसमट, कृपण कंजूस, कृश म्हणजे हडकुळा, कोवळीक म्हणजे कोमलता, कोठार भांडार, कोळिष्टक म्हणजे जळमट, खण म्हणजे कप्पा, खल म्हणजे नीच, दुष्ट, दुर्जन, खडकचा आहे मोठा दगड पाषाण, खटाटोपचा आहे प्रयत्न, खकचा आहे पक्षी विहंग, द्विज, अंडज आणि शकुंत, खडकचा आहे तलवार. त्यानंतर खरेपणा याचा आहे न्यायनीती. त्यानंतर ख्याती, कीर्ती, प्रसिद्धी, लौकिक, खात्रीचा आहे विश्वास, खाली जाणे म्हणजे अधोगती, खाटा करणे म्हणजे आंबवणे, खिडकीचा आहे गवाक्ष, खेडे, गाव, ग्राम, खोड्या म्हणजे चेष्टा मस्करी, गरज म्हणजे आवश्यकता, सामर्थ्याचा आहे शक्ती बळ, साहित्याचा आहे लिखाण, सेवाचा आहे शुश्रूषा, सिनेमाचा आहे चित्रपट बोलपट, सिंहचा आहे केसरी मृगराज वनराज, सीगचा आहे शीग. त्यानंतर सुविधा म्हणजे सोय, सुगंध म्हणजे सुवास, परिमळ, दरवळ, सूतचा आहे धागा, दोरा. त्यानंतर सूरचा आहे स्वर, सूर्य व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, रवी, भास्कर, दिनकर, सविता, मित्र, अरुण, भानू आणि आदित्य. सोन्याचा आहे सुवर्ण, कांच कांचन, हेम, कनक. सोहळाचा आहे समारंभ.
हद्दचा आहे सीमा, शिव. हत्तीचा आहे गज, पिलू, सारंग किंवा कुंजर. हरदमच्या वाणी म्हणजे नेहमीप्रमाणे. हल्ला म्हणजे चढाई. हळू चालणे, मंदगती. हकीकत म्हणजे गोष्ट, कहाणी आणि कथा. त्यानंतर हात, त्याचा आहे हस्त, कर, बाहू. हाकचा आहे साद. हारीच म्हणजे एकत्र. हित म्हणजे कल्याण. हिम्मत म्हणजे धैर्य. हुकूमत म्हणजे अधिकार. हुरूप म्हणजे उत्साह. हुबेहूब म्हणजे तंतोतंत. हुबा म्हणजे उभा. हेका म्हणजे हट्ट, आग्रह. क्षमा म्हणजे माफी. पुरातन म्हणजे प्राचीन. त्यानंतर पूजा म्हणजे पूजन. पुढे पृथ्वीचे समानार्थी शब्द आहेत धरणी, जमीन, वसुंधरा, वसुधा, धरा, भूमी, धरित्री, मही, अवनी, भू, क्षमा, उर्वी, कुंभिनी, मेदिनी, विश्वंभरा आणि क्षिती. त्यानंतर फलकचा आहे फळा, फांदी, शाखा. फुलचा आहे पुष्प, सुमन, कुसुम. बदलचा आहे फेरफार, कलाटणी. बर्फाचा आहे हिम. बहीणचा आहे भगिनी. बक्षीसचा आहे पारितोषिक, पुरस्कार. बागचा आहे बगीचा, उद्यान, वाटिका. बासरीचा आहे पावा. बेत म्हणजे योजना. बाळ म्हणजे बालक. बापचा आहे पिता, वडील, जनक. त्यानंतर पुढे बादशहा म्हणजे सम्राट. बुद्धी म्हणजे मती. भरारी म्हणजे झेप, उड्डाण. भुंगा म्हणजे भ्रमर, मृग, मिलिंद, मधुकर. भाटचा आहे स्तुतिपाठक. भारतीचा आहे भाषा, वैखरी. भांडणचा आहे तंटा. भाळचा आहे कपाळ. भाऊचा आहे बंधू, सरोहर, भ्राता, सहोदर, भ्राता. भेसळचा आहे मिलावट, भेदभाव, फरक. ऊर्जा, शक्ती. ऋण, कर्ज. ऋतूचा आहे मोसम. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज छत्रपती संभाजीनगर याकरता जर तुम्हाला प्रश्नसंच हवा असेल तर अठरा हजार प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. परचेस करण्याकरता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा किंवा सेम कोर्स हा ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. सेम पी डी एफ सोबत तुम्हाला प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट भेटेल. ऑनलाईन टेस्ट टेस्टमध्ये टायमर आहे, मल्टिपल अटेम्प्ट आहेत आणि टेस्ट सबमिट केल्यानंतर रँक देखील तुम्हाला बघायला भेटेल. कल्याण डोंबिवली महानगरपालिका संपूर्ण सिलेबस यामध्ये एकोणीस हजार प्लस प्रश्न आहे. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. यामध्ये तुम्हाला म्युन्सिपल ॲक्ट, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, ॲप्टिट्यूड, इंग्लिश ग्रामर, मराठी व्याकरण आणि इतर सर्वच तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. परचेस करण्याकरता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता किंवा ॲप्लिकेशन थ्रू देखील कोर्स परचेस करू शकता. तसेच जेवढ्याही कल्याण डोंबिवलीच्या टेक्निकल पोस्ट आहेत त्या त्याकरता देखील मटेरियल आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहे. सोबत डी एम आरसाठी जर फॉर्म भरला असेल तर सर्व टेक्निकलसाठी मटेरियल आहे. सोबत नॉन टेक्निकलचं देखील विद्यार्थी मित्रांनो मटेरियल आपल्याकडे आहेत. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत.
कोतवाल परीक्षेसाठी देखील बारा हजार प्लस प्रश्न तयार केलेत. प्राईज आहे दोनशे एकोणपन्नास. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे व्हॉट्सअपचा ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप आहे त्याला देखील आपण Join करू शकता. Thank you.